तो जो खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए.
सिंगल राहून पण they can enjoy their life and they can do whatever they want.
कोई अकेला रहना वेरी डिफिकल्ट.
पण लग्न जर केलं नाही तर मनुष्याची उत्क्रांती कशी होणार?
इन्स्पिरेशन भेटतं तुम्हाला, कोणाला नाही भेटतं, कोणाला भेटतं.
It's their choice. Nobody can force them.
नमस्कार, मी निकिता शिंदे, माय महानगर मानिनीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्नाचं सीझन सुरू आहे आणि आजकालच्या जनरेशनमध्ये अशी थिंकिंग झाली आहे की आम्हाला लग्नच करायचं नाहीये किंवा काही जणांचं असं मत असतं की आम्हाला लग्न उशिरा करायचं आहे. तर यावर आपण तरुणाईंचं, मुलामुलींचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं काय मत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला पाहूया. तर सध्या तरुणाईंचं असं मत असतं की आम्हाला लग्नच करायचं नाहीये किंवा काहींचं असं मत असतं की आम्हाला उशिरा लग्न करायचं, तर याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असू शकते?
त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण बोलायचं गेलं तर जो खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए.
ॲक्च्युली दोन्ही मत प्रॉपर आहे I think, because लवकर लग्न केलं तरी चांगलंच आहे. ॲक्च्युली प्रॉपर वयावर अकॉर्डिंगली लग्न होतं, मूल होतं, सो एव्हरीथिंग गोज प्रॉपरली. आणि ज्यांना लग्न नाही करायचं, that is also good. Single राहून पण they can enjoy their life and they can do whatever they want.
शादी तो देखो करनी चाहिए, लाइफ पार्टनर तो चाहिए, और you can not force. आप फोर्स नहीं कर सकते बच्चों को, पर करनी तो पड़ेगी. कोई अकेला रहना वेरी डिफिकल्ट.
शादी को कितने साल?
मेरे को शादी को पचास साल हो गए. शादी तो चाहिए, हाँ बस शादी तो चाहिए, लाइफ पार्टनर ज़रूरी है, उसके बगैर ज़िंदगी नहीं है. पर फोर्स नहीं कर सकते बच्चों को, अपनी एज के हिसाब से करते हैं बच्चे आजकल. Can not force anyone.
लग्न नाही करायचं तर ते अम- त्यांचं चॉईस आहे, पण लग्न करायचं राईट टायमावर करायचं is a good thing, because तुम्ही तुमचं जे पुढेचं जे जीवन आहे ते एन्जॉय करू शकणार. You will get a one direction in a life. ठीक आहे, you are married now, तो now you have to focus on a career. तो इन्स्पिरेशन भेटतं तुम्हाला, कोणाला नाही भेटतं, कोणाला भेटतं. It depends on you ultimate. I married at twenty two, so I am happy with it.
I don't want to force anybody into marriage. It's their choice. Nobody can force them. That's my choice. It all depends then. So, me, more than sixty years.
How many years have completed marriage? Yes. Then uh, what is the secret of uh, your
Adjustment.
Adjustment, it's been difficult. It's been very difficult, but we are women, so we have to cope up with everything.
Okay, what is the concept of love according to
See, for, for me, there was no love. It was an arranged marriage.
So love, I would not be able to describe whatever it is.
आजच्या तारीखला बायोलॉजीच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर एक आ- पूर्वी लोकांचं वय व- वय आयुर्मान कमीत कमी सत्तर ऐंशी वर्ष किंवा नव्वद वर्ष असं पूर्वीच्या अ, खाद्यसंस्कृतीमुळे, लाईफस्टाईलमुळे आम्ही व्यवस्थित जगत आलो आत्तापर्यंत. आता मी सिक्स्टी टू रनिंग आहे माझं. अ, तर अशा वेळी अ, आताच्या मुलांचं काय आहे, त्यांच्याकडे जीवनाकडे बघण्याचा त्यांचा तो अर्थ आहे तो सगळा वेग विजन आहे ते सगळं वेगळंच आहे. कारण ते प्रत्येक वेळी त्यांना असं वाटते की आम्हाला जे काही कळते ते आता जुन्या पिढीला कळतच नाही. आम्ही आमच्या आमच्या पूर्वजांनी, आमच्या वड वाडवडिलांनी जे आम्हाला सांगितलं त्याच्यावर त्याचं मी आम्ही अनुकरण केलं आणि त्यांचं त्यांनी जे पाहिलं होतं त्या दृष्टिकोनाने त्यांनी आम्हाला समजवलं. आम्ही त्यांना कधी असं म्हटलं नाही की ते त्यांना काही कळत नाही वगैरे. त्यांच्या समजवण्यानुसार आम्ही आ आम्ही वागलो आणि त्यानुसार आमचं आत्तापर्यंत जे लाईफ आहे, जसं तुम्ही एक ठराविक वयामध्ये लग्न कराल, करिअर कराल, लग्न कराल, तर तुमची पुढची संतती आणि या जनरेशनचं जे आहे या अ, जीवनामध्ये, या घटक जीवनामध्ये आपल्याला जो संततीचं हे करून आपल्याला मनुष्य प्राण्याची हे उत्पत्ती करता करायची असते, त्याला योग्य वेळ मिळतो आणि त्यांची एक वाढ किंवा त्यांचं जे एक संगोपन हे तुम्हालाही वेळेवर करता येते. आज तुम्ही बघा, जनरेशन चा पंचेचाळीस पन्नासपासून लोकांना अटॅक येतात किंवा इतर हायपर टेन्शन होते, त्याच्यामुळे ते बरेच जण अं, लवकर हे होतात. आणि तुम्हाला इतर व्यसनं किंवा हायपर टेन्शन यामुळे तुम्हाला जे जगायचं आहे किंवा तुम्हाला जसं वागायचं आहे तसं वागताच येत नाही आणि जो तुम्ही ठरवलेला जो सगळा आलेख आहे तो कोलमडून जातो.
काही जण असं म्हणतात की लग्नच नको, त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही लग्न नको हा म्हणत असतील ना, तो हा त्यांचा व्य- ज- जीवनाचा बघण्याचा व्ह्यू कसा आहे आता आपल्याला काही कळत नाही. हा, पण लग्न जर केलं नाही तर मनुष्याची उत्क्रांती कशी होणार, मनुष्याची प्रजाती कशी वाढणार? हां, बरं, मनुष्याची प्रजाती वाढल्यानंतर योग्य संगोपन पण झालं पाहिजे ना. तर ते स्वतःच्या एन्जॉय लाईफस्टाईल एन्जॉय करण्याच्या नादात एवढे पुढे जातात पस्तीस चाळीसवर आणि एक बायोलॉजीच्या हिशोबाप्रमाणे स्त्रियांचं एक अ, गर्भधारणा किंवा हे जे काय आहे ते काही ठराविक वेळानंतर ते तुमचं कमी कमी होते आणि ते बंद होते. हां, तर अशा वेळी जर तुम्ही उशिरा लग्न करून, म्हणजे जस्ट उशिरा मिळालेला जस्टीचा चुकीचा असतो, तसं उशिरा केलेला कुठलाही निर्णय हा चुकीचाच असतो.
त्याचबरोबर आता किती वर्ष झाली काका तुमच्या लग्नाला आणि
हां, मा माझ्या लग्नाला आता कंप्लीट बत्तीस वर्ष झाली.
काय मग सुखी संसाराचा राज काय सांगाल?
नाही नाही आमचा सुखी संसार आहे, कारण भांडणं होतात तेव्हा सुखी संसार असतो.
हां, तर एकतर्फी असेल तर तो सुखी संसार नसतो, ते कुठेतरी अटॅचमेंट असते. जेव्हा नवरा आणि बायको एकामेकावर अधिकार गाजवतात तेव्हा त्यांच्यामध्ये जी गोडवा असतो आणि ते त्याच्यात भांडण होऊन ते गोडवा वाढत जातो. हां, तर सुखी संसाराची हेच आहे की नवरा बायकोनी बोलावं, भांडावं आणि परत एकत्र राहावं.
तर आता आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण मंडळी असतील, यांच्या प्रतिक्रिया या वेगवेगळ्या होत्या. काहींच्या अशा प्रतिक्रिया होत्या की लवकर लग्न केलं पाहिजे, तर काहींच्या प्रतिक्रिया अशा होत्या की सिंगल राहणंच योग्य आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगर मानिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.